नमस्कार, मी विकास विकास नाळे, अ, सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती अ, कोळकी या गणातून भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर अ, निवडणूक लढवित आहे. तरी सर्व कोळकी गणातील बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे, आपल्या गणाचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्यावे हीच विनंती.
नमस्कार, मी जयकुमार शिंदे, कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मतदारसंघामधून निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी आणि महायुतीच्या माध्यमातून लढवत आहे. माझं चिन्ह कमळ आहे आणि या पंचायत समिती गणातून माझे सहकारी विकास नाळे आणि जाधववाडी पंचायत समिती गणातून युवराज सस्ते हे आमचे उमेदवार आहेत. आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे आज आपल्याला घरोघरी लोकांच्या मध्ये दिसतंय. खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण या निवडणुकीमध्ये आम्हाला आहे, कारण या तालुक्यात या मतदारसंघातल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी या देवाभाऊच्या पाठीशी असल्यामुळं आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांनी जे काम या तालुक्यामध्ये विकासाचं उभं केलेलं आहे ते त्या कामाच्या पाठीशी या तालुक्यातली जनता आता आम्हाला दिसते. खास करून आमच्या कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघातलं वातावरण एकदम चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे. म्हणजे गिरवी असेल, धुमाळवाडी असेल, बुडकेवाडी असेल, हा सगळाच परिसर जो गाव सतराच्या सतरा गावं ही कमळ हेच फुलवणार अशा पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. कारण मुळातच आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवतोय. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला कोणावर चुकीच्या पद्धतीनं आरोप करायचे नाहीत, परंतु आम्ही काय करणार आहे आणि आमच्या नेत्यानं काय केलं हीच भूमिका घेऊन आम्ही विकासाच्या मुद्द्यावर जाणार आहे. आणि या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व जनतेला माझं आव्हान आहे आणि माझी विनंती बी आहे की ज्या वेळेला या जिल्हा परिषद मतदारसंघातून आम्ही निवडून जाऊ, पंचायत समिती दोन्ही उमेदवार आणि जिल्हा परिषद उमेदवार, या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही विकासाचे प्रश्न असतात, पाणंद रस्ते असतील, वाड वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, जिल्हा परिषदेच्या शाळांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे ज्या काही योजना असतील त्याचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांना गावागावामध्ये विरंगुळा केंद्र उभं करण्यासारखं असेल, महिलांसाठी काम करण्याचं असेल, जे जे काही या शासनाच्या योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार आहे. आम्हाला वातावरण खूप चांगलं आहे. आपणही फिरत असताना असं आपल्याला जाणवत असेल की आज घराघरातली लोक ज्यावेळेला बाहेर पडतात ती खूप उत्साहानं आम्हाला आमचं स्वागत या ठिकाणी करताना दिसत आहेत. आणि मी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की आम्ही याला कमळाच्या चिन्हावर आपल्याला बहुमतानं आम्हाला निवडून द्यावं, आपला आशीर्वाद या रूपानं या ठिकाणी आम्हाला द्यावा, एवढीच विनंती या निमित्तानं आपल्याला करणार आहे. आणि खास करून आमच्याबरोबर आमचे सर्व पदाधिकारी जे रातून दिवसा आमच्यासाठी कष्ट करतायत, अतिशय मेहनत घेत आहेत, ते माझे सर्व सहकारी आणि फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही प्रभारी म्हणून आमच्या या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी या माध्यमातून केलेलं आहे. मी सगळ्यांचं आभार या ठिकाणी मानतो आणि जनतेला परत एकदा आवाहन करतो की आपण कमळाच्या चिन्हावर आम्हाला तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं, ही विनंती या निमित्तानं आपल्या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
नमस्कार.